हा, काय बोलता तेलुगूमध्ये?
इंडिपो.
हा, त्यांना बोल.
इंडिपो नाही रे बाबा, इंडिपो मतलब गणपैया.
अच्छा, देवीचा आहे. कोणी आहे ना पप्पानी?
हाँ.
बाबा, पिऊ घे, दे चल गिफ्ट दे तिला. Happy birthday. किसका Birthday? दीदी का Birthday, दीदी का Birthday, दीदी का. अरे हंस रहे, मुझे लगा रोएगा. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमचे पिहूचा Birthday, पिहू KDC वाली. तर बघा पुढची मजा आमची कशी काय Birthday Celebration होते ती. तर भेटू आपण पुढं. बोल ना जरा काहीतरी बोल. काय बोल, काय बोलू आम्ही?
ए, मुझे किटकैट तुझे कैसे पता मैं आऊंगा करके आज?
अरे बाबा, हे Birthday Celebration मागा नाही आता मारल्यावर.
ये बोल रही है तेलुगु में कैसे हैप्पी Birthday विश करूं?
तो उस दिन बताया था मैंने.
भूल गए.
तेलुगु में?
तेलुगु में नहीं, तेलुगु.
तेलुगु, तेलुगु.
పుట్టినరోజు శుభాకాంక్షలు. పుట్టినరోజు
పుట్టినరోజు శుభాకాంక్షలు.
वाट लावा. हा, काय बोलता तेलुगूमध्ये?
ధన్యవాదములు.
इंडिपो.
हा, त्यांना बोल.
इंडिपो नहीं रे बाबा, इंडिपो मतलब गणपैया, इंडिपो नहीं. ధన్యవాదములు.
धन्यवाद.
हा, काय तिंडी बो?
बोल अभी ధన్యవాదం बोल.
धन्यवाद.
ధన్యవాదములు.
धन्यवाद.
दमलू.
बोल अपने वाला हम लोग.
हा, दमलू नाही, इंडिपो.
नहीं.
अरे अपने सामने बैठी है चेयर पे, वो भी हम लोग सामने.
काय बोलतात तेलुगूमध्ये थँक्यूला काय बोलतात रे?
ధన్యవాదములు.
हा, धन्यवाद. इंडिपो म्हणजे निकल जा. ही thank you बोलायला टाकून द्या सांगायला, सगळ्यांना सांगायला लागले निकल जा, हे जा रे जा, तुम्ही सगळे जा, थांबू नका कोणच येरी. <laughs> चला आता Celebration करू आपण. हे बघ केक नाही करून नाव आहे पिहू KDC Pihu हू पिहू उ उ असन तिच्या डोक्यात उ असतील पक्या, म्हणून असा नाव ठेवला आहे.
अरे यार,
काट काट.
Happy birthday, happy birthday.
Happy birthday. चला करू आपण Celebration. करायचा का?
ए माचीस कुठे?
हा काय करू.
माचीस कुठे? आपला स्प्रे कुठे? Happy birthday, happy birthday.
हा. काय बाबा बाबा बाबा, वाट लावली.
हाथ निकाल, हाथ निकाल, मार खाएगी. आग बंद कर, आग बंद कर जल्दी, आग बंद कर.
ते खाल ते आता सगळा. मत रे मत मत मत, आंख में वाट लगा दिया रे, लगा दिया, वाट लगा दिया पूरा. रो रही है, रो रही है, रो रही है. नहीं तो खाना उसको. अरे योगेश, अरे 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 अरे, ए हा केक घ्या रे बाजूला.
पकड़, एक मिनट, हाथ में पकड़, पकड़, अपन उसको बनाएंगे अच्छे से.
अजून वाट लावायची का? वा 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 वा, ते काय अख्खा भरतं का तिला आता?
हाथ मार खाएगी पहले, हाथ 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 बंद कर, बंद कर, अच्छे से बंद कर, बंद कर, हाथ लगा तो मार खाएगी. साफ मत कर,
खत्म है, खत्म है, खत्म. आई उधर किधर जा रही है?
खत्म भी हो गया. ये इतना मेहनत करके माया को फोन क्यों है?
बोला हैप्पी Birthday पीहू.
फोन निकालना ना.
ए बोलो हैप्पी Birthday Pihu.
Happy birthday Pihu.
हाँ.
Party पण आता.
अरे रे,
हाँ हो गया, खत्म खत्म.
चला तर बघितलं आपला Celebration कसा होता.
गोरा कर दिया, गोरा.
असा स्टँड आहे हा. हा काय गोरा केला का तिला?
हो सर, पप्पा गोरा केला.
कोण पिहू लगा?
हो.
ए पीहू, अभी तो गोरी हो जाएगी, पूरी गोरी हो जाएगी अभी.
गोरी के गोरी के जैसे परी सर गोरी.
तुझे मेकअप करने की जरूरत नहीं है अभी.
चल आजा, चल
<laughs> अब वीडियो मत निकालो
क्या रे, क्या बोला रे तुझे? रो रहा है क्या? अरे बाबा क्या बात है, मस्त.
वापिस अंदर क्यों लिया उसको? हकल दे बाहर.
किसने बोला रे तुझे अंदर आने के लिए?
घर पे नकल करते चल, जा रे बाहर निकल, निकल बाहर.
सर, मत ना करो.
मत रे मत, जान दे, चल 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 चल, केक के लिए.
चल केक खिला दे, केक खा दे, आजा.
रुको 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 जरा, रुको सर, रुको ना, रुको प्लीज, रुको रुको.
हाँ चल चल. ए पीहू को देख, तेरे दीदी को, ए दीदी को देख, तेरे क्या कैसे बना दे उसको, देख ये देख.
उसको दे, उसको दे, उसको दे,
जाओ जाओ जाओ।
आजा.
Birthday girl.
T shirt तो छोड़ो, मुंह।
इसको दे, उसको दे,
अरे रे, ए इसको देख ना, हंस थोड़ा, हंस उसके ऊपर, हंस हंस,
ले केक खा, ले ये ले केक ले,
खिला खिला उसको.
लगा उसको.
किसका Birthday? दीदी का Birthday, दीदी का Birthday, दीदी का. अरे हंस रहे, मुझे लगा रोएगा. क्या रे भूत, ऐसे यहाँ पे देखेगा सही से. हाँ यहाँ पे देख, अभी इधर देख. अरे वाह क्या बात है. किसका भाई है ना, सही टाइम पे आया तू.
रुला दिया आपने उसको, आते बेचारे को, उसको।
हाँ किसको? हाँ तो सही है, याद रहना चाहिए ना कि पहली बार कभी गया था मैं रोल और रुक्या.
वो केक भी खिलाया ना, लेकिन रुलाया तो क्या लिटिल भी खिलाया उसको. मार खाई, मार खाई.
सर उसको करो.
मार खाएगी, बाल पे लगाऊंगा तेरा.
जाशील माखवाला, जाशील तिला? तिला माखवाला जाशील? हा, तिला माखवाला जाशील?
एक नंबर. और कौन क्या क्या
मी पण दीदी
सर ये गलत बात है, मैं मारी ना परी.
तुम्ही पण केलेला.
किसी को मत क्या केक.
आईच्या गावात हे कपडा किती मस्त दिलाय ना. याच्यात काय पुसाचा?
हे बघ.
मेरा भी गंदा है अभी तक.
नक्की हातच पुसायला दिलाय का?
कुछ नहीं पहनेंगे तू भी हेलमेट.
ए काय आणलंय दाखव, काय आणलंय? कुठं आणलंय काय? बाबा चांदीच आहे का?
चांदी. हो.
परी का घर जाएगा उसमें.
नक्की चांदी.
हो सर.
बाबा काय नक्की समजून नाही.
परी का घर जाएगा उसमें चांदी का.
अरे अच्छा देवीचं आहे. कोणी आणलं?
घर जाएगा बोलता इतना है इतना
पप्पानी?
हा.
सुन ले.
बाबा पिऊ घे, दे चल गिफ्ट दे तिला.
Happy birthday.
Happy birthday bye ना, शाबाश. बिचारी परीला काय भेटला नाही. हे बघ परीचा तोबाड बघा. हा परीचं जलते बघा कशी. हे बघ, येईल.
ए मैंने भी गिफ्ट लाया रे,
दाखव तोबाड, दाखव तू जरा परी, तोंड दाखव, तोंड दाखव. हा हे बघ तोंड परलाय म्हणजे रागावली परी बिचारी.
मैंने भी गिफ्ट लाया, मैंने भी लाया गिफ्ट.
क्या
अरे गिफ्ट नहीं करू.
चाल दिल दे रहा है.
हैप्पी Birthday संभाल के.
ओ
तो कुछ है नहीं तो क्या करें
अरे ये देखो क्या है, क्या किया उसने उनका देख के ना.
पता है ना.
परी
बाबा ही ताकद नंतर गाण्यात दाखव का नाचताना, हा का? नाही तर मग नंतर मार खायला लागते मग. हा बरोबर ना? त्याला पिऊला गिफ्ट द्या, गिफ्ट. हा हा Birthday बॉम्ब.
1 2 3 4 5 6 9 10.
हा लास्टचा जास्त जोरात ना. हाय बाबा बाबा,
परी अपना बदला निकाल रही है.
ए ए
तूने नहीं तूने मारेगी Birthday बॉम्ब. हा
चांदी का सिक्का परी निकाल रही है.
सर मी पण 4
ए मे बी
परी चांदी का सिक्का निकाल रही है.
अरे 10 मारलं.
अरे नाही
हा नाही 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 बरोबर आला, त्याला पण मारायला लागेल मग.
गिफ्ट गिफ्ट गिफ्ट.
ए
हे हारू, हे हालू तिला घालवतो काय? आऊसा जीव आहे. बाबा बाबा हा तुझा Birthday असू नाही.
ए बाबा बाबा
तुला मारायचं आहे का? तुला तुझा झाला का? तुला मारायचं आहे का? Birthday बॉम्ब द्यायचा का? कशावल्या कणावले लढली. आणि याच दरम्यान एक विकेट पडलेलं आहे. सगळी मजा घालवली पाण्यात आता. अरे लढलेली ना नाही पण ही लढणे जास्त
आई हसायला लागली इथं.
देखो
मैं नहीं रोती सर, आप
रो तो रही है देखा.
आदमी से पानी निकला देख.
दिखा दिखा, चेहरा दिखा दिखा दिखा.
दाखव. हे क्या किया रे तुझे? बस सर ने क्या किया बता मुझे, बता.
ये देख, ये देख,
अरे सर मत ना.
सब रोने लगा आज.
फक्त काय केलं माहितीये का, असं पाय लावतो ना जरा का, असं तिला वाटलं का माझ्या भावासला लात मारली.
सर ऐसा कुछ नहीं है.
ती लडकी बघ, आवरे याच्यान पण नाही लारायला पाहिजे ना.
देखो फिर भी इतना खुशी खुशी मजा मस्ती कर रहा है.
ते बघ, त्याला काय फरक पडले का? त्या बघ काय करते, त्या बघ काढतो.
अरे छोड़ो ना सर, बंद करो.
इतना अच्छे से प्यार मोहब्बत में मारा.
बाबा आवरा बाय, बाबा बाबा आवरा प्रेम का वापसून आला याला. कल मिलेंगे. <laughs> Bye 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 bye.